आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Chamorshi तालुक्यातील मौजा चापलवाडा येथे नवीन वर्षानिमित्त नवयुवक क्रीडा मंडळ चापलवाडा यांच्या सौजन्याने भव्य खुले कबड्डी सामने आयोजित करण्यात आले. या सामन्यात प्रथम बक्षीस पन्नास हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीस हजार रुपये आणि तृतीय बक्षीस रुपये ठेवण्यात आले होते. या कार्यक्रमाचे डॉक्टर प्रणय भकुणे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेखाताई कोहपरे, सरपंच, ग्रामपंचायत चापलवाडा होत्या. प्रमुख पाहुण्यांच्या रूपात नानूभाऊ उपाध्ये, जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रीय मानवाधिकार संघटना, तालुका उपाध्यक्ष शुभंकर चक्रवर्ती, प्रभाकरजी माधावार, केशव वैरागडे, आदित्य कांदो, देवनाथ भोरे, डॉक्टर विश्वास आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर प्रणयभाऊ खुणे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की या भागातील शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळवून देणे अत्यंत आवश्यक आहे. दीना धरण जवळ असलेल्या चौदा गावांवर होणारा अन्याय दूर होणे आवश्यक असून राज्य सरकारने या गावाला न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. कार्यक्रमात नवयुवक क्रीडा मंडळ चापलवाडचे अध्यक्ष राजू गर्दुल्लवार, उपाध्यक्ष अमित पात्रे, अमोल खोबरे, निखिल दुधनवार, सचिव विकास चौधरी, कोषाध्यक्ष राकेश आऊतकर, क्रीडा प्रमुख राहुल पाकलवार आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या माणसाला न्याय मिळत नसेल त्यासाठी त्याकरताच मी ह्युमन राईटची एक संघटनेचं महाराष्ट्राचं अध्यक्षपद करतो आणि अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम मी करत असतो. तर माझी एकच इच्छा आहे की तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी तुमच्या समोर तुमचं नेतृत्व सर्व गोष्टीनं करायला मी तयार आहे, परंतु त्याकरता तुमची सुद्धा तेवढीच गरज महत्वाची आहे, कारण माझ्या एकट्यानं काही होणार नाही. दोन हाताने जशी टाळी वाजते, सातत्यानं शासन दरबारी ते प्रश्न मांडावा लागतील.